श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे तेरा मार्च, होळी पौर्णिमा, ज्याला हुताशनी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. तर आपल्या संस्कृतीमध्ये होळी पौर्णिमेला अत्यंत जास्त असे महत्त्व आहे आणि होळी पौर्णिमा या दिवशी घरामध्ये आपल्या पुरणपोळी केली जाते आणि महाराष्ट्राच्या बाहेर एक गुजिया, ज्याला म्हणतो आपण खव्याच्या करंज्या, त्या देखील केल्या जातात. पण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रचलित आहे ते होळी दिवशी आणि बैलपोळ्या दिवशी पुरणपोळी ही झालीच पाहिजे. हे दोन मुळाचे सण म्हणजे मेन सण, बैलपोळा हा मुळाचा सण आणि हे दोन महत्त्वाचे असे सण मानले जातात. ज्या दिवशी तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचाच आहे तो म्हणजे पुरणपोळी. आणि आपल्याला पुरणपोळीच्या सोबत पुढं काय काय करायचं आहे, म्हणजे पुरणपोळी तर करायची आहे, अजून काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला योग्य आणि अचूक माहिती मिळेल. होळी पौर्णिमा आणि उद्या आहे गुरुवार, त्यामुळे बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडला आहे, कुणाचा आज चौथा दिवस असू शकतो, कुणाचा उद्या पाचवा दिवस असू शकतो, कोणी आज नॉनव्हेज खाल्लेलं असू शकतं. त्यामुळे बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की ताई उद्या गुरुवार आहे, होळी पौर्णिमेसारखा सण आहे, केस धुवावेत का? अगदी उत्तम प्रश्न आहे पडणारा प्रत्येकीला की आपण गुरुवारी केस धुत नाही, मग उद्या काय करायचं? तर महिलांनो, ज्यांनी आज तुम्ही जर आज नॉनव्हेज खाल्ला असेल किंवा तुम्ही समजू शकता त्या गोष्टी असतील किंवा पाचवा दिवस असेल, तर तुम्ही उद्या काय करायचं आहे, पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आंघोळीची आणि डोक्यावरून आंघोळ करू शकता. तुम्ही उद्या केस धुवू शकता. केस धुताना फक्त बृहस्पती देवाकडे म्हणजे विष्णू देवांकडे किंवा बृहस्पती देवांकडे थोडीशी माफी मागायची की माझा गुरु मजबूत राहू दे, काही अडचणींमुळे काही कारणामुळे मी केस धुवत आहे, अशी थोडीशी माफी मागून मनातल्या मनात आपण केस धुवायचे आहेत. तर तुमच्या सगळ्यांचा पहिला प्रश्न होता की ताई उद्या केस धुवावेत का? तर हो, तुम्ही होळी दिवशी केस धुवू शकता. आता दुसरी गोष्ट, होळीला महत्त्वाचा नैवेद्य कोणता? तर होळीला आणि आपल्या कुलदेवीला अर्थातच आपल्या वास्तूला, आपल्या घराला उद्या होळी दिवशी पुरणाच्या पोळीचाच नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्याला जास्त मान्यता आहे. आता शॉर्टकट म्हणून कुणी श्रीखंडपुरी करतं, कुणी खीर पोळी करतं, कुणी नुसता शिरा करतं, पण खरं शास्त्र काय सांगतं किंवा खरं जुने लोक काय सांगतात की मुठभर पुरण घाला. म्हणजे त्यांचं ते एक म्हण असायची, मुठभर कुणाला पुरत नाही, पण मुठभर पुरण घाला, पण पुरण हे घालाच, कारण हे महत्त्वाचे सण आहेत. या दिवशी डाळ गुळ घरात शिजावं, सगळ्यांनी गोडधोड खावं सगळ्यांनी एकत्र बसून जेवावं असा हा सण आहे. त्यामुळं उद्या सगळ्या महिलांनी ज्यांना ज्यांना अडचण नाहीये किंवा अडचण असेल तरी मुलांना खाण्यासाठी म्हणून, कारण घरोघरी बनणारे आपली मुलं कुणाकडे बघणार, म्हणून अडचण असेल तरीही घरामध्ये पुरणपोळी बनवा, भले त्याचा नैवेद्य तुम्ही नाही दाखवू शकणार. आणि होळीसाठी बघा दोन छोट्या, आमच्याकडे त्याला दशम्या म्हणतात किंवा छोट्या पोळ्या म्हणतात, अशा एवढ्या एवढ्या बशी एवढ्या केल्या जातात. तर तो नैवेद्य आणि गाईला नैवेद्य उद्या आवर्जून काढायचा आहे. तुमच्या इथे स्ट्रीट डॉग असेल म्हणजे कुत्रे असेल तर त्याच्यासाठी पण नैवेद्य काढायचा आहे. उद्याचे नैवेद्य तुम्हाला सांगते. एक नैवेद्य आपल्या देवघरासाठी म्हणजे देवांसाठी, एक नैवेद्य आपल्या वास्तूसाठी, एक नैवेद्य गाईसाठी आणि एक नैवेद्य होळीसाठी. आणि जर कुत्रं वगैरे असेल तर त्याला एक नैवेद्य म्हणजे एक पोळी असं तुम्हाला नैवेद्य काढायचा आहे. नैवेद्य काढताना पोळ्या, त्याच्यावर थोडंसं तूप, त्यानंतर भात वरण भाजी, तुम्ही जे काही पापड भजी काय जे काही उद्या करणार आहात त्या प्रत्येकाचा थोडा थोडा भाग त्यामध्ये असावा. फक्त गाईला देताना तूप किंवा दूध असं काही घालू नये, कारण गाय ते खात नाही. बाकी सगळ्यांना हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गाव भागात काय पद्धत असते की गावातल्या मंदिरांमध्ये पण नैवेद्य दाखवला जातो आणि संध्याकाळी ताट झाकून होळीला व्यवस्थित नैवेद्य, एक नारळ कलावा बांधून असा व्यवस्थित नारळ तुम्हाला न्यायचा आहे. परत होळीमध्ये काय काय वस्तू टाकायच्या आहेत याचा सुद्धा व्हिडिओ मी केलेला आहे. आता होळीला तुम्हाला अजून एक उपाय मी सांगते. ज्यांना ज्यांना कर्ज झाले किंवा ज्यांचे ज्यांचे पैसे बुडलेत किंवा ज्यांना ज्यांना यश येत नाहीये राजकारणात वगैरे, खास करून त्या लोकांनी उद्या होळीमध्ये स्वतःच्या डोक्यावरून एक नारळ ओवाळून टाकायचा आहे आणि उलटी प्रदक्षिणा घालायची आहे. सरळ नाही, उलटी प्रदक्षिणा घालायची आहे. आणि होळी मातेकडे तीन पाच सात किती घालू शकता, होळी मातेकडे प्रार्थना करायची आहे की तुमचं जे काही म्हणणं आहे त्यासाठी तुमच्या त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. त्याचप्रमाणे घरामध्ये उद्या स्वस्तिक काढायचे आहेत, कुंकवाचे स्वस्तिक किंवा गुलालाचे स्वस्तिक तुम्हाला उद्या आठवणीने काढायचे आहेत. आता कसे काढायचे आहेत तर सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर आपले केस वगैरे धुवून झाले, उद्या आंघोळ करा स्वच्छ. उद्या तुम्हाला जर घर घाण वाटत असेल हळद घाला चिमूटभर, फरशी पुसा, कारण होळी पौर्णिमा वर्षातून एकदाच येते, त्यामुळे गुरुवार असेल तरी या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. फरशी पुसा, सगळं हे झाल्यानंतर उंबरा स्वच्छ पुसा, उंबऱ्याला हळदीचं लेपन करा, उंबऱ्याची पूजा करा, दरवाजा स्वच्छ पुसा, दरवाजावर कुंकवाने एक स्वस्तिक, चार बिंदू, दोन रेषा दोन्ही बाजूला काढा. हे झालं पहिलं स्वस्तिक. त्यानंतर किचनच्या इथे मागच्या बाजूला स्वच्छ किचन पुसून किचनवर एक स्वस्तिक, टाईल्स असतात ना मागं, तिथे एक स्वस्तिक तुम्हाला आठवणीने काढायचे आहे. आणि तिसरं स्वस्तिक तुम्हाला देवघरामध्ये काढायचं आहे. असे तीन स्वस्तिक. आणि चौथं जे स्वस्तिक आहे, जर तुमच्या घरामध्ये तिजोरी असेल तर तिजोरीच्या पाठीमागे एक स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहे.
असे चार स्वस्तिक तुम्हाला उद्याच्या दिवशी काढायचे आहेत, जे तुम्हाला भरपूर शुभ लाभ देऊन जातील. आता अजून एक तुम्हाला उपाय सांगते की होळी दिवशी दीपदानाला सुद्धा महत्व आहे. होळी दिवशी होळीच्याच शेजारी एक दीपदान तुम्हाला करायचं आहे. होळीच्या दिवशी दीपदान केल्यामुळे तुम्हाला भरपूर सारे पुण्य लागते. आता जर नात्यांमध्ये गोडवा असेल हवा असेल तर त्या तिथल्या दिव्यामध्ये दोन वातींचा एक दिवा तयार करायचा आहे, पणती, आणि त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा जे अवेलेबल असेल ते, मोहरीचं घालायचं नाही, ते कडू तेल मानलं जातं म्हणून ते घालायचं नाही. आणि तुम्हाला जर नात्यांमध्ये गोडवा असेल तर हवा असेल तर त्या दिव्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. जर तुम्हाला नजर बाधेचा प्रश्न असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. जर कुणी काही केलं आहे असं वाटत असेल तर पिवळी मोहरी घालायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीचे आगमन व्हावे असे वाटत असेल तर तुम्हाला त्यामध्ये वेलची घालायची आहे. दोन चार कितीही संकेत घालू शकता, त्याचं काहीही नाहीये. अशा पद्धतीने तुम्हाला उद्या दीपा दिव्याचे दान करायचे आहे. त्याचप्रमाणे उद्याच्या दिवशी तुम्ही एक कुटुंबाला पुरेल एवढी हरभऱ्याची डाळ, गूळ या गोष्टी दान करू शकता. गरिबांना जेवढं दान कराल, जेवढं तुम्ही अन्नदान कराल, रोख पैसे खरं तर कुणालाही द्यायचे नाहीत. अन्नदान, किराणा दान या दानाला अत्यंत जास्त महत्त्व आहे. कारण आपण जर एखाद्याला पाचशे रुपये दिले आणि त्यामध्ये त्या फॅमिलीला वापर न होता त्या जो घरातला व्यक्ती असतो त्याने जर समजा दारू पिली तर आपल्या लक्ष्मीचा अपमान झाल्यासारखा आहे. म्हणून कुणालाही देताना किराणा द्या, फळं द्या, भाजीपाला द्या, अशा गोष्टी दान करा ज्याचा सदुपयोग होईल, ज्याच्यावर लक्ष्मी नाराज होणार नाही. जी माणसं जुगार खेळतात, ज्यांना वाईट नाद असतात, व्यसन असते, अशा लोकांना पैसे देऊन जर आपली लक्ष्मी अशा गोष्टींमध्ये गेली, जुगार, सट्टा यामध्ये गेली, तर ती लक्ष्मी आपल्याकडे पाठ फिरवतो. म्हणजे आपण करायला जातो पुण्यदान आणि आपल्याला ते उलटच आपल्या आपल्याकडेच येतं. म्हणून कधीही असे शक्यतो पैसे दान करायचे नाहीत. केले तरी जे गुरुजी लोक असतात, जे तुम्हाला शंभर टक्के माहिती आहे की अजिबात काही ड्रिंक वगैरे घेत नाहीत, नॉनव्हेज खात नाहीत, अशा गुरुजींना दक्षिणा तुम्ही अवश्य देऊ शकता. संत लोक असतात त्यांना दक्षिणा देऊ शकता, ते पण पारखून की ही व्यक्ती खरोखर चांगली आहे. असं नाही की सगळेच गुरुजी लोक चांगले असतात, असं नाही की सगळे संत लोक चांगले असतात. त्यात पण आहे बघा की खोटे, खरे किंवा फसवे, चांगले, जेवढे जास्त आपल्याला कळतं, म्हणजे बघूनच कळतं की ही व्यक्ती त्या योग्यतेची आहे किंवा हे कुटुंब खरोखर गरीब कुटुंब आहे. अशा वेळेस तुम्ही हे सगळं दान अवश्य करू शकता. तर उद्या तुम्हाला कळलं असेल केस धुवायचे आहेत, स्वस्तिक कुठे कुठे काढायचे आहेत ते तुम्हाला सांगितलंय. सकाळच्या व्हिडिओमध्ये सेवा सांगितलेल्या आहेत, आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दीपदान सांगितलेले आहेत. तर हे होते होळीचे महत्त्वपूर्ण काही व्हिडिओ.
उद्याच्या दिवशी सकाळी होळीच्या राखेचे काही हे घेऊन येईन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.